माझं नाव माहिती का मिलेला. माझं नाव
पाडशील बाई.
काय सांगू काय गावाकडे जायचंय त्यांचं.
Like, share.
Like, लाईक करणार नाही तर तुम्ही गरीब हो.
गरीब हो, नाही तर तुम गरीब हो, तुम गरीब हो.
मैं गरीब हूँ.
तू काय करतो? अगं देवा देवा, सगळे ह्याला द्यायला लागलेत.
ग्लास दे, ग्लास, ग्लास दे तुमचा.
काय करायलास तू?
मी एका सारखं पियालो.
कोणाला नको आहे ते सगळे ह्याला द्यायला. हा बसलाय पीठ.
उदय सामंत यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आली होती आणि त्यानंतर पोलिसांनी उदय सामंत यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ केली. सामंतांच्या ताफ्यावर दगडफेक झाली होती, त्यामुळे आता उदय सामंत यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अज्ञातांनी उदय सामंत यांच्या ताफ्यावर दगडफेक केली होती आणि आता पोलिसांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच उदय सामंत
तू जाणार आहे श्रेयांश? तू जाणार आहे? तू जाणार आहे का? हा, चल चल चल. हाय करो बच्ची लोग.
हाय.
चल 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 चल. पुढे जायचं नाही जास्त, तिकडे जायचं नाही. तो, तो, तो.
बॉल दे, बॉल दे, दे बॉल दे, दे ना बॉल दे इथे, इथे दे. अरे.
उडी मार.
पट्टी आहे.
मार उडी.
असं काय होतं?
बस बस.
पट्टी आहे ना.
बस इथे, पाय पाय टाकून बस. नाही जा मग.
काय ते?
श्रेयांश, उतर सावकाश, खोल आहे. दे, मी बॉल फेकते, तू आण. मी बॉल फेकते, आण.
मी काय कुत्रा?
<laughs> काय पण बोलतो बघा. जाशील? जा ना.
नाही बा, टिकूजीनी वाडीला खूप उतरून फिरून खेळून सगळं झालंय. आता नाही, आता नाही.
हजार रुपये घातले सगळ्यांनी.
हजार हजार रुपये घातलेत आम्ही सगळे टिकूजीनी वाडीला.
सगळ्यांचे एकेकाचे हजार हजार रुपये. असंच आहे, मोठा आहे पूर्ण. एकाचे 1000 रुपये.
हिला पूनमला बोललेलो ना आम्ही.
बघायसारखं. भाऊजींना पाठव फोटो.
पागल, मी तुला ढकलू का?
ए शौर्य, इकडे बाळा तू. अरे तुझ्याकडे लक्ष कोण देणार?
पण पाण्यात कसं सोडणार? गोकुल की बात है. ओ भाई, आता उलटच पडणार तो. हो.
कॅन्टीन आहे हे आणि मी आली आहे माझ्या मावस बहिणीच्या इथे. कप्स वगैरे आहेत बघा, TV आहे आणि हे सगळं हँडल माझी मावस बहीण आणि तिचे मिस्टर करतात. कॅन्टीन आहे त्यांचं, सगळी लोकं जेवायला येतात इथे. तर ही एक रूम आहे कॅन्टीनची, इथे AC वगैरे आहे. आणि आता किचन दाखवते आणि एक हॉल दाखवते. हा AC hall आहे बसण्याचा, इथे लोकं येतात जेवायला. आणि नॉर्मल हॉल दाखवते तुम्हाला. इथे स्विमिंग पूल आहे बघा, मुलं खेळतात आहे स्विमिंग पूलमध्ये. इथे स्विमिंग पूल आहे. <laughs> अरे बापरे. आणि इथे रूम आहेत, हे बघा AC. इथे रूम आहेत पण ह्या रूम वापरत नाहीत, या बंदच आहेत. ह्या रूम आहेत सगळे. आणि इथे टॉयलेट बाथरूम वगैरे पण आहे. ह्या रूम आहेत पण ह्या बंदच असतात, एकच रूम वापरतात कारण मेंटेन पण तेवढंच करावं लागतं मग, म्हणजे साफसफाई वगैरे करावी लागते, तेवढं ठेवावं लागतं व्यवस्थित. त्यामुळे एकच रूम आहे वापरण्यामध्ये. आणि आता मी रूम दाखवते, नॉर्मल रूम दाखवते. तर हे बघा, ही आहे नॉर्मल रूम.
विठ्ठल रुक्माई. विठ्ठल रुक्माई कुठून आणली भाऊजी? विठ्ठल रुक्माई कुठून आणली?
ते अनिकेत आणले, पंढरपूरला गेलता ना.
अनिकेत कोण?
अनिकेत देव.
हां हां, आपला अनिकेत काय? हां.
तिने आणले ते. तो पंढरपूरला गेलता ना.
हां हां.
तिकडे घेऊन आला.
अहो, कापून कापून दोन तुकडे होणार आहे आता काही दिवसाने. एवढी झिजली आहे ती फळी. मेसचं जेवण करून करून, कांदा कापून कापून.
खाल्लं माणसाने.
ते आता दोन तुकडे व्हायचे तेवढे बाकी आहेत. लॉक लावले जिमला लॉक.
बाहेर चावी खोलते.
इथे जिम सुद्धा आहे बाजूला. जिम दाखवते. चावी कुठे हो चावी भाऊजी? हा बाहेरचा परिसर आहे सगळा. मस्त थंडगार वाटतंय आणि शांत आहे, एकदम शांत आहे. इथून एंट्री आहे, इथून एंट्री आहे. हे किचन आहे. चावी नाही आहे.
तो वरती आहे बघ. ती खेळायला आली का?
हा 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 दिस. ही आहे जिम. बापरे, खूप मोठी आहे. थोडंफार सामान आहे जिमचं. जास्त कोण येत नाही जिम करायला, तेवढीच लोक असतात. आणि इथे आहे मी. आणि इथे बघा यांचं काय चालू आहे. आता कॅरम खेळणार तुम्ही? खुर्च्या घ्या आणि बसून मस्त खेळा. पण खेळा ना.
मी आणलेला.
मार मार, उडी मार. अरे बापरे, अरे बापरे, हे बघ. तर मस्त पोहे तयार झालेले आहेत. आयते खायला भेटणार आहेत आम्हाला भाऊजींच्या हातचे. खूप दिले हो, एवढे थोडीच खाणार आहे. एवढे खाऊ म्हणताय, जाळी झाली. ते बसूया मस्त. शौर्य, पोहे खाइये.